की विरोधकच ठेवायचं नाही आणि दाखवायला लोकशाही दाखवायची, संविधान वरचा पान बरोबर ठेवायचा आणि आतला पूर्ण बदलवायचा आणि संविधान शिल्लक आहे अशी बोंब मारत राहायची. अशा पद्धतीनं हा देश आता पूर्णतः लोकशाही संपवण्याच्या दिशेनं सत्ताधाऱ्यांनी, Modi सरकारने केलेली सुरुवात आहे. विरोधकांना नेस्तनाबूत करणं, विरोधकांना उद्ध्वस्त करणं, विरोधकांना संपवून टाकणं, मग विविध प्रकारच्या शासकीय यंत्रणेचा वापर असेल किंवा आत्ता गोठवलेली खाती असतील, हा जनतेचा आता उद्रेक इतका महाभयंकर होईल की यांना सडो की पळो करून सोडतील जनता. ही स्थिती या देशामध्ये या लोकांनी आणलेली आहे. हे सत्तेचा मुकुट मरतपर्यंत आम्हीच असणार अशा आविर्भावामध्ये यांनी या देशाचा कारभार करतायत आणि त्याही पलीकडं जाऊन की विरोधक जर शिल्लकच राहिला नाही, तो ठेवायचाच नाही आणि हा देश पूर्णतः हुकुमशाही पद्धतीनं चालवायचा हा निर्धारच या लोकांनी केलेला आहे. कधी नव्हे आता हा देश अत्यंत, मला वाटतं या देशामध्ये आता हा देशाची लोकशाही, या देशातील संविधान आणि या देशाचं स्वातंत्र्य जे घटनेने दिलेलं आहे लोकांना, तो आता शिल्लक राहणार की नाही अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे.
खाती गोठवल्यानंतर आता Congress पब्लिक डोनेशनकडे वळलेली आहे. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे?
नाही, महाराष्ट्रातूनही होईल. शेवट जनता ही सर्वोच्च आहे. जनतेच्या दरवाजात, जनतेच्या दरबारात आम्ही जाऊ आणि जनतेच्या दारात गेल्यानंतर जनताच योग्य याचा निर्णय घेईल आणि महाराष्ट्रात या सरकारच्या अधपतनाची सुरुवात होईल. महाराष्ट्रातून आम्हाला नक्कीच भरभरून मदत जनता करेल हा आम्हाला विश्वास आहे.
अ, अकोला संदर्भात काय निर्णय होणार आहे? अ, ज्या पद्धतीने वंचितनं पाठिंबा दिलेला आहे तिथे उमेदवार रुजवला जाणार आहे काय?
नाही, असं आहे, आता कालही आम्ही आमच्या हायकमांडशी बोललो. जर आमचे आपले प्रकाश आंबेडकर साहेब हे जर पुन्हा Congress च्या सात जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे. ते आम्ही हायकमांडला कळवलं आहे, त्यावर ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे.
अ, सांगलीचा अजूनही तिढा दिसत नाही. काल उद्धव ठाकरे स्वतः तिथं होते, शरद पवार होते. ते म्हणतात की तो विषय संपलेला आहे.
नाही, आता कुठे ना कुठेतरी थांबावं लागेल. आम्हीही समजूत करण्याचं काम करतो आहे. आघाडीचा धर्म सगळ्यांनीच पाळला पाहिजे, परंतु त्याही पलीकडे जाऊन हा वाद फार पुढे जाता कामा नये, कारण आताच सगळ्यांचा उद्देश या देशातील लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवण्याचा आहे. अशा स्थितीमध्ये देशाच्या एकूणच आत्ताच्या परिस्थितीमध्ये कमी जास्तपणा मागे पुढे सहन करून आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ आणि कुठलाही तिढा शिल्लक ठेवणार नाही, राहणार नाही, याची आम्ही दक्षता घेत आहोत.
एकेकाळी गोविंदांनी अ, जिंकण्यासाठी दाऊदची मदत घेतली होती असं राम कदम म्हणाले. आता तेच गोविंदा महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहे.
अहो, फुकटात काय आहे? काही मोठं पॅकेज दिलं असेल, पक्षात घेतलंय, ते अनेकांच्या कार्यक्रमाला जात होते, त्यांना कुठे आता हा विषय राहिला होता की बोलवलं तिथे जाऊन आपला थोडासा नाचगाणं करायचा, करमणूक करायची आणि त्याच्या बदल्यामध्ये मी पैसे म्हणणार नाही, मानधन म्हणू त्याला, मानधन घ्यायचा, हेच धंदे होते ना. आता तेच चालू आहे. राहिला विषय सत्तेमध्ये किंवा सत्तेच्या बाजूला गेला त्यांना तो दाऊदही चालतो, दाऊदचा हस्तकही चालतो. आरोप आम्ही केला नाही, हा आरोप भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनीच केला आहे. गोविंदा हा दाऊदकडून किंवा दाऊदचा जवळीक आहे, हे जे काही आरोप झालेत ते आरोप कोणी केलेत? भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेले आरोप आहेत. अशा ने अशा व्यक्तीस किंवा अशा अभिनेत्याला आणून प्रचार करणं त्यामागचा उद्देश हेच आहे की कोणी राहिले नाहीत तर मग आता हिरो राहिला आहे, त्याचा वापर त्याचा वापर करायचा, लोक गोळा करायचे, लोक त्याला हिरो म्हणून बघायला येतील.